आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या नारायण नगर गणेशोत्सव मंडळानं यंदा आपल्या तिसाव्या वर्षात पदार्पण करत गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा केला. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आज कमळावर उभ्या असलेल्या राधाकृष्ण रूपातल्या गणेश मूर्तीचा आगमन सोहळा मोठ्या थाटात पार पाडला. इचलकरंजी शहरातल्या नारायण नगर गणेशोत्सव मंडळाची अप्रतिम मूर्ती शहरालगतच्या चंदूर गावातल्या सुप्रसिद्ध मूर्तिकार भैया कुंभार यांनी साकारली असून तिच्या देखण्या आणि अद्वितीय रूपामुळे ती नागरिकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. तर मूर्तीचा आगमन सोहळा आज पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य थाटात पार पडला. ढोल ताशांच्या तालात घोषणांचा गजर घुमू लागल्यावर परिसरात उत्साहाचं वातावरण पसरलं. तरुणाई मोठ्या संख्येनं सहभागी झाल्यानं आगमन सोहळा भव्य आणि रंगतदार झाला. रस्त्यांवरून गणरायाच्या स्वागतासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी नारायण नगर परिसर दुमदुमून गेला. विशेष म्हणजे यंदाच्या मूर्तीची सजावट मुंबई इथल्या आर के आर्टचे प्रसिद्ध सजावटकार राजदीप यादव यांनी केली आहे. मंडळानं मूर्तीच्या सजावटीसाठी जवळपास एक लाख रुपयांचा खर्च केला असून रंगीबिरंगी खडे, आकर्षक हार, फुलांची आरास यामुळं मूर्तीचं सौंदर्य अधिकच खुलून दिसतंय. भक्तांना राधाकृष्ण रूपातल्या गणरायाचं दर्शन घेताना एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव मिळतोय. नारायण नगर गणेशोत्सव मंडळ हे गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या वैशिष्ट्यपूर्ण उपक्रमांसाठी ओळखलं जातं. धार्मिकतेबरोबरच सामाजिक जाणीवा जपणं आणि उत्सवात सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करणं ही मंडळाची परंपरा कायम राहिली आहे. यंदाही दहा दिवस विविध महिलांसाठी कार्यक्रम, भजन, कीर्तन अशा उपक्रमांचं आयोजन करण्यात आले. गणरायाच्या आगमनामुळं नारायणनगर, लालनगर परिसर उत्साह, भक्तिभाव आणि एकात्मतेच्या भावनेनं दुमदुमला आहे. राधाकृष्ण स्वरूपातली ही आकर्षक मूर्ती भाविकांच्या श्रद्धेचा आणि आनंदाचा केंद्रबिंदू ठरत असून गणेशोत्सवाच्या निमित्तानं भक्तिभावानं नटलेल्या या वातावरणात ऐक्याचा संदेश दिला जातोय. या आगमन सोहळ्याला लालनगर, नारायणनगर परिसरातले नागरिक आणि मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.